नमस्कार. पितर नाराज असतील तर पितृदोष लागतो असं सांगितले जातं. पण पितृ पक्षात जर तुमच्यासोबत काही घटना घडत असतील तर सावध राहा, सतर्क व्हा आणि या घटनेचा मागचा अर्थ शोधून काढा. या घटनेमागचं काय संकेत आहेत हे शोधून काढा, म्हणजे तुम्हाला त्याचा अर्थ कळेल. शास्त्रामध्ये पितृदोष अत्यंत धोकादायक मानला जातो. त्याचे दुष्परिणाम मागे कुटुंबात नुकसान होऊ शकते. जर कार्यात वारंवार बाधा येत असते, मेहनत आणि इमानदारीनंतरही यश मिळत नसेल तर पितृदोषाची लक्षण असे समजावे. एखाद्या आकस्मिक दुर्घटनेचा शिकार झाला किंवा अचानक एखादा आजार उद्भवून ते पैसा बर्बाद झाला तर पितृदोष आहे असं समजा. तुमच्यासोबत असं काही होत असेल तर पितरांच्या शांतीसाठी दान आणि पुण्यदान करा. घरात खटपटी सुरू असतील, पती पत्नीतील वाद थांबत नसतील किंवा घराच्या सदस्यांच्या दरम्यान वाद होत असतील तर घरातील या कलशाला पितृदोष कारणीभूत असल्याचे सांगितले जाते. पितृपक्षाच्या आधी घरात अचानक झाड उगवणं, तुळस सुकणे हे अशुभ संकेत मानले जाते. या घटना पितरांची नाराजी दर्शवतात. त्यामुळे धन, सुख, समृद्धी आणि मुलांवर त्याचा वाईट परिणाम होतो. हातात पैसा टिकत नसेल, कितीही बचत केली तरी काही उरत नसेल, हा सुद्धा पितृदोष आहे. त्यासाठी आवश्यक धार्मिक क्रिया पार पाडा. पितरांच्या शांती करायची असेल आणि पितृदोषापासून मुक्ती मिळवायची असेल तर ब्राह्मणांना भोजन द्यावे असेही सांगितले जाते. तसेच पंचबली भोग काढला पाहिजे. तसेच गरजवंतांना दान केले पाहिजे. माझा व्हिडिओ आवडला असला तर लाईक व शेअर व कमेंट व सबस्क्राईब करा. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.